बुद्धीची. अरे मानवा मानवा तुला देणगी बुद्धीची, पण हावर रे मन तुझं, पण हावर रे मन तुझं, दशा झाली पृथ्वीची, दशा झाली पृथ्वीची. हपापला फक्त सुखाला रचला यंत्राचा ढिगारा, हपापला फक्त सुखाला रचला यंत्राचा ढिगारा, श्वास सारा रे दडपला, श्वास सारा रे दडपला, कष्ट तेरे वसुंधरा, कष्ट तेरे वसुंधरा. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, सुज्ञ परीक्षक आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आजच्या प्रस्तुत वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडतो आहे पर्यावरण संवर्धन काळाची गरज. मानवाच्या सभोवतातील असलेले सर्व जैविक आणि अजैविक घटक जसे हवा, पाणी, जमीन, नद्या, समुद्र, प्राणी, वनस्पती, कीटक आणि सूक्ष्मजीव या सर्व समुच्चयाला पर्यावरण असे म्हणतात. अर्थातच मानव हा देखील पर्यावरणाचा एक घटक होय. पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान प्राणी म्हणून मानव हा पर्यावरणाशी अधिकच निगडीत आहे. मानवाच्या विकासाची कहाणी सांगत असताना रानटी अवस्थेपासून ते आजच्या आधुनिक मानवापर्यंत सांगितली जाते. गुहेत राहण्यापासून ते आजच्या गगनचुंबी इमारतीतून राहणाऱ्या सर्व मानवाने प्रगतीच केली. आपल्या बुद्धी सामर्थ्याच्या जोरावर नवनवे शोध लावले, तर स्वतःच्या सुखासाठी सर्व शास्त्रीपणाला लावून विविध यंत्रे उपकरणे निर्माण केली आणि त्यासाठी वाटेल ती निसर्ग संपदा ओरबाडणे सुरू केले. अमर्यादित गरजांच्या पूर्ततेसाठी मर्यादित साधनांचा वापर वारेमाप होऊ लागला. अरे अमर्यादित गरजांच्या पूर्ततेसाठी मर्यादित साधनांचा वारेमाप होऊ लागला. जंगल, झाडे, नद्या, समुद्रखानी, जीवसृष्टी, वनस्पती सृष्टी अशा साधन संपत्ती फक्त आणि फक्त आपल्यासाठीच आहे असा गैरसमज, असा भ्रम आपण मानवाने निर्माण करून घेतला. मानवाशिवाय इतर प्राण्यांचे वसतिस्थान ही वसुंधरा आहे अशा सोयीस्कररित्या आपण विसरलो. अरे कित्येक प्राण्यांची, वनस्पतींची जाती नष्ट झाली तर कित्येकांची जाती नष्ट होण्याच्या मार्गावरच आहे. याच सरती शेवटी बळी जाणार ते म्हणजे मानव जातीचा. मानवाच्या होरेपणाचे निरीक्षण करताना कवयित्री बहिणाबाई असे म्हणतात, अरे देवा तुझं देणं, अरे देवा तुझं देणं नाही सरळ सरळ, अरे देवा तुझं देणं नाही सरळ सरळ, दिलं पोट भरी दान, दिलं पोट भरी दान, तरी पोट भुकेलं राहिलं, तरी पोट भुकेलं राहिलं. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी वातावरणाला वाचवणे फार आवश्यक आहे. कार्बनच्या उत्सर्जनामुळे वातावरणातील ओझोन वायूला पण खूप हानी पोहोचत आहे. सकाळी थंडी हवा म्हणून हिवाळा, दुपारी कडक ऊन म्हणून उन्हाळा आणि संध्याकाळी तर पावसाच्या सऱ्या. एकाच दिवसात तीन तीन ऋतू अनुभवायला मिळतात.
यावर्षी तर अमेरिकेत प्रचंड बर्फाची वृष्टीच झाली. अमेरिका आणि युरोपात प्रचंड वनवे पेटले. सुगंधित स्प्रे, फ्रीज, वातानुकूलित यंत्रे याच्यातून CFCच्या उत्सर्जनामुळे वातावरणातील ओझोन वायूच्या थराला नुकसान पोहोचत आहे. या ओझोनच सूर्याच्या अतिनील किरणांपासून जीवसृष्टीचे रक्षण करत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण लाखोंच्या संख्येने स्वयंचलित वाहनांची वाढ होत आहे. पेट्रोल डिझेलच्या वाहनातून मिथेन, कार्बन मोनोऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड अशा घातक वायूचं उत्सर्जन होतं. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी विजेवरील गाड्या ही उपयोगी ठरतात. फक्त वीज ही कोळसा जाळून नव्हे तर अक्षय ऊर्जाच्या स्रोतापासून बनवलेली असावी. प्रचंड लोकसंख्या ही एक निसर्गासाठी समस्याच झाली. नोव्हेंबर 2022 मध्ये विश्वाची जनसंख्या ही 8 अब्ज झाली. प्रचंड लोकसंख्येसाठी अब्जावधीच्या पटीत वस्तू आणि उपकरणे लागतात. त्यासाठी निसर्ग संपत्तीचा फार नाश होत आहे. हजारो एकर जंगले तोडली गेली. अरे कशासाठी? तर फक्त आणि फक्त शेती आणि वस्तीसाठी तोडली. खनिज तेल, धातू, कोळसा यासाठी मोठ्या प्रमाणावर खनन काम झाले तर आणि अजूनही अद्यापही होत आहे. जागा कमी असल्यामुळे, जमीन कमी असल्यामुळे समुद्राच्या तळातही खनन काम सुरू केले. प्रचंड लोकसंख्येला आळा घालणे हे फार निसर्गासाठी अत्यावश्यक ठरते. वारेमाप झाली लोकसंख्या वाढ. अरे वारेमाप झाली लोकसंख्या वाढ, सृष्टीचा विनाश दूर नाही, सृष्टीचा विनाश दूर नाही. वनस्पतीचे निसर्गामध्ये फारसे महत्व आहे. वनस्पती हीच फक्त अन्नाची निर्मिती करू शकते. वनस्पतीच्या बळावर कित्येक जीव, जंतू, प्राणी हे प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या जीवन जगतात. अरे मानवाने स्वतःच्या स्वार्थासाठी वनस्पत्यांवर कुऱ्हाडी चालवली. अरे एकाच मिनिटात जंगल आणि वन तोडण्याची यंत्रे सुद्धा मानवानेच निर्माण केली. ज्या फांदीवर आपण बसलो आहोत, अरे ज्या फांदीवर आपण बसलो आहोत त्याच फांदीवर घाव घालण्याचा नादानपणा आपण मानवानेच केलाय. या वनांमुळेच तर पाऊस पडतो, या वनांमुळेच तर जमिनीची धूप ही जमिनीत राहते. या अजूनही वन्य प्राण्यांची वसतिस्थान ही जंगलच आहे. ही वन्य प्राण्यांची वसतिस्थान ही जंगलच आहे. शेवटी मी इतकंच सांगेन, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी वापरा आणि फेका म्हणजेच यूज अँड थ्रोच्या प्रथेला संपावे लागणार आहे. पिण्याच्या पाण्यात तर प्लास्टिकचे कण आढळतात, पिण्याच्या पाण्यात तर प्लास्टिकचे कण आढळतात, मात्र माणसाच्या रक्तातही प्लास्टिकचे कण आढळताना शास्त्रज्ञांना दिसून आले आहे. म्हणूनच मी म्हणेन, पर्यावरणाचे संवर्धन करा. अरे पर्यावरणाचे संवर्धन करा, काळाची ओळखा गरज. पर्यावरणाचे संवर्धन करा, काळाची ओळखा गरज. निसर्गाच्या विनाशानाने, अरे निसर्गाच्या विनाशानाने जीवन संपेल खरंच, जीवन संपेल खरंच, जीवन संपेल खरंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, यानंतर क्रमांक 7 समोर येईल. क्रमांक 7.